आपला बाबा की नाही खूप दूरच्या गावी गेलाय. देवाचं घर असतं ना तिकडं.
प्रेक्षकांना विचारूया की आजचा हा देवाचं घर हा पिक्चर कसा वाटला, कारण मी बघितलं मुलं पण रडत होती हा पिक्चर बघून. तर तुमचा काय फीडबॅक राहील?
थोडा इमोशनल मूवी.
हां.
छान आहे, लहान मुलांना समजून सांगणारा मूवी आहे.
हा संदेश देणार आणि एकदम छान आणि मायराने खूप छान आहे.
मायराचं काम कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान, एकदम छान आणि
मायराचं काम एकदम उत्कृष्ट आहे.
आणि
उत्कृष्ट मूवी, सगळ्यांनी बघण्यासारखा मूवी एकदम छान.
अच्छा. हां, तुम्ही आता लोकांना सांगाल पिक्चर बघण्यासाठी?
Yes yes.
कारण आता बघतोय की प्रेक्षक खूप कमी आहेत, म्हणजे लोकांनी बघितलं पाहिजे.
बघितला पाहिजे मूवी नक्की.
देशसेवा देशसेवा म्हणता तुम्ही मामी, इतक्या वर्षात साधं पेन्शन तरी मिळालं का आपल्याला?
मी माझ्या पोराला पतूर लिवलंय, ते जाताना पोस्टात.
मुक्काम पोस्ट देवाचं घर हा पिक्चर आता तुम्ही सर्वांनी पाहिलेला आहे, तर कसा वाटला तुम्हाला हा पिक्चर? तर मोठ्यानं बघतो थोडं. बरं बरं, काय फीडबॅक द्याल ह्या पिक्चरबद्दल लोकांना?
प्रत्येकाचे वडील मुलांसाठी सुपरमॅन आहेत ह्याची जाणीव करून दिली.
दिलेली आहे. बरं बरं बरं, thank you.
जर आपण टाकलेलं पत्र अमेरिकेला जात असेल तर हे पत्र माझ्या बाबाकडे पण जाईल ना? अरे हा आजी.
छोटे प्रेक्षक आहेत, तर बाळ कसा वाटला पिक्चर तुला आता? मुक्काम पोस्ट देवाचं घर हा पिक्चर तुला कसा वाटला?
चांगला.
तुला काय रडू आलं पिक्चर बघताना?
नाही.
खरंच नाही आलं? थोडे डोळे तुझे पाणवलेत. पप्पा पण बाबा पण समोर आहेत, बाबा जवळ आहे फक्त. कसं वाटलं सर पिक्चर, काय सांगाल?
पिक्चर खूप छान होता, सर्वांनी पाहायला यायला पाहिजे हा पिक्चर.
पिक्चर छान होता, सर्वांनी बघितलं पाहिजे, फॅमिलीने पूर्ण बघितलं पाहिजे, कारण घरातलं खूप सगळं याच्यामध्ये दाखवलेलं आहे.
फॅमिली.
आणि आजी पण आहेत, तर आजी तुम्ही पण यायचं इथे. तर आजींना पण विचारूया आपण, आजी कसं वाटलं हा पिक्चर, काय सांगाल?
छोट्या मनातल्या मुलांच्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे, प्रेम दिलं पाहिजे,
इच्छा पूर्ण झाल्या पाहिजेत, मुलांना प्रेम दिलं पाहिजे, भांडण जरी असलं तरी ते तिथल्या तिथं संपवलं पाहिजे.
संपवलं पाहिजे.
ओके ओके, धन्यवाद, thank you.
आपला बाबा की नाही खूप दूरच्या गावी गेलाय. देवाचं घर असतं ना तिकडं.
चला आता सकाळच्या इलू इलू पिक्चरला तर गर्दी नव्हती, तर याला गर्दी आहे का बघूया. म्हणजे पिक्चरला जाता येईल. आज दुसरा दिवस आहे, 7:10चा शो आहे 7 स्टारला. तर अरे वा, 4 4 8 9 जण 9 लोक आहेत, म्हणजे पिक्चरचे चान्सेस आहेत बघण्यासाठी. तर आपण जाणार आहोत पिक्चर पाहण्यासाठी. चला, मुक्काम पोस्ट देवाचं घर हा पिक्चर पाहण्यासाठी. सकाळी काही पिक्चर बघता नाही आला, इलू इलू 1998. तर चला आता उशीर झाला आहे, नेहमीप्रमाणे निघालोय. चला पोचलो एकदाचा, गाडी लावलेली आहे. चला आता मित्रांनो वेळेत पोचलेलो आहे गडबड करून. आता आपण आज जाणार आहोत.
लिफ्टमधून आता निघालेलो आहोत. एक नंबर सिनेमा थिएटर.
जर आपण टाकलेलं पत्र अमेरिकेला जात असेल तर हे पत्र माझ्या बाबाकडे पण जाईल ना. अरे हा, आजी घरी चालली आहेस ना, म्हणून तुला सांगते.
संगे खटक्या बोट जाग्यावर पलटी असते आपले.
आजी, तू देवाघरी कधी जाणार आहे? आई, देवाघरी गेलेली माणसं खरंच परत येत नाही का?
मला माफ करा, मी तुमच्या पेन्शनचं काम नाही करू शकलो.
तुम्ही माझ्या भावासारखे हो.
ओ बाई, कळत नाही का हो?
टेबलच्या इकडचे सगळे माणसंच आहेत रे, पण टेबलाच्या तिकडे बसले ना तुम्ही गिधाड आहे गिधाड.
आज आईचं मोठं भांडण झालं. आई खूप रडत होती. तिने घरी ये. माझा बाबा सुपरमॅन आहे.
खरंच येतोय.
तुझा बाबा. झाली साऱ्या गावाला सांगू चला चला. तो माझा सुपरमॅन. तो माझा सुपरमॅन.
आपल्यावर फक्त आपल्याला त्यांच्याकडे पाहता यायला हवं.
मित्रांनो नमस्ते. मुक्काम पोस्ट देवाचं घर हा पिक्चर आता पाहिला. खूप छान पिक्चर आहे. तुम्ही आता लोकांचे फीडबॅक पण पाहिले, लोकांना खूप आवडला. लहान मुलं रडत होती पिक्चर पाहताना. प्रत्येक फॅमिलीनं हा पिक्चर बघितला पाहिजे, हे खूप गरजेचं आहे. त्यामुळं नक्कीच घरातलं प्रेम वाढणार आहे आईबाबांवरचं, आजी आजोबांवरचं. तर नक्की पिक्चर बघा आणि असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपलाच लाडका योगेश कुंभार. धन्यवाद.